विकासाचा वादा अजित दादा, आता विकासाचा डबल वादा अजित दादा आणि शिवाजी दादा. अरे आम्हाला अभिमान आहे की आमच्या शिवाजी दादाची कंपनी अमेरिकेमध्ये सुद्धा आहे. आम्ही दत्तात्रयचे तिन्ही सुपुत्र या दत्तात्रयच्या सुपुत्राला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे ते आदरणीय अजितदादा आशाताई अनंतराव पवार, ज्यांनी आता आपल्याला नुकतंच मार्गदर्शन केलं, ते सुनील गीताताई दत्तात्रय तटकरे साहेब, आपल्या जुन्नर आंबेगावचे नेते आदरणीय दिलीपराव अनुसया दत्तात्रय वळसे पाटील, ज्यांच्या आगमनामुळे आपण सर्वांनी खूप जोरदार टाळ्या वाजवल्या, ते आदरणीय दिलीप रत्नाई दत्तात्रय मोहिते पाटील, आणि ज्यांच्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत ते आदरणीय शिवाजीराव चंद्रभागा दत्तात्रय आढळराव पाटील, आदरणीय रुपालीताई, व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर आदरणीय प्रदीपदादा, देवेंद्रभाई शहा, जुन्नर आंबेगाव शिरूर खेड हवेलीमधले सर्व प्रमुख नेते मंडळी, आज मी जास्त वेळ घेणार नाही, पण जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आपण असं कायम म्हणत आलेलो आहे, अनुभवले आहे आणि पाहिलं सुद्धा आहे की विकासाचा वादा अजित दादा, आता विकासाचा डबल वादा अजित दादा आणि शिवाजी दादा. हे जे शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत हे सर्वसामान्य कुटुंबातला सुपुत्र आहे. लहानपणी मुंबईला ग्रामीण भागात उदरनिर्वाह होत नाही म्हणून मुंबईला हमाली करणारा, रस्त्यावर भाजीपाला विकणारा, पण मराठी माणसाचा कणा उभा कसा राहतो एक आदर्श दाखवणारा, आपल्या जुन्नर आंबेगावातल्या मातीतला शेतकऱ्यांचा सुपुत्र एवढा मोठा उद्योगपती होतो याचा आपल्याला सर्वांना तो अभिमान आहेच. अनेक उद्योगपती त्यांनी घडवले, अनेकांना नोकरीची संधी दिली, व्यवसायाला मदत केली. अनेक पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषदचे सदस्य असतील, नगरसेवक असतील, आदरणीय शिवाजीदादांनी त्यांच्या आयुष्यामध्ये घडवले. एवढंच नाही तर महाराष्ट्रात, देशात त्यांची कीर्ती सीमित राहिली नाही.
अमेरिकामध्ये त्यांनी त्यांची कंपनी स्थापन केली. हा मराठी मातीतला माणूस एवढा मोठा झेप घेतो, त्याचा अभिमान आपल्याला वाटत नाही? अरे आम्हाला अभिमान आहे की आमच्या शिवाजी दादाची कंपनी अमेरिकेमध्ये सुद्धा आहे. कारण सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा, एक मराठी मातीतला मराठी माणसाचा पोरगा, बहुजन समाजातला मुलगा एवढी मोठी झेप घेतो, हे आमच्यासारख्या अनेक तरुणांना मार्गदर्शन करणारं हे एक नेतृत्व आहे. आता इथं सुनील तटकरे साहेब इथं आले. खरं तर मी त्यांच्या समोरच त्यांच्या आधी भाषणातून असं नमूद करणार होतो, पण ते भाषण करून निघून गेले. आम्ही सर्वजण शिरूर लोकसभेतली माणसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतली माणसं आहोत आणि आपले जे प्रदेश अध्यक्ष आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे राजधानीतलं प्रतिनिधित्व करणारे एक व्यक्तिमत्व आहे. मी खेडला एका कार्यक्रमाला गेलो तेव्हा दिलीप अण्णा मोहितेंचं भाषण ऐकलं दादा, त्यांनी असं सांगितलं की वल्लभशेठ बेनके साहेबांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय, दिलीप वळसे पाटील साहेबांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय, दिलीप मोहिते पाटलांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय आणि आम्ही तिघं दत्तात्रयचे सुपुत्र अशा अभिमानाने सांगायचे. नंतर पाहिलं तर शिवाजीदादांच्या वडिलांचं नाव पण दत्तात्रय आहे. म्हणजे ही सगळी दत्तात्रयचे सुपुत्र एक दिलाने पक्ष जरी वेगळा असला तर एक विचाराने पुढे जाणारी माणसं आहेत. आणि आज वल्लभ शेठ जरी आपल्यामधले नसले तरी त्यांचा एक मुलगा या नात्याने, त्या दत्तात्रयचा नातू या नात्याने आम्ही दत्तात्रयचे तिन्ही सुपुत्र या दत्तात्रयच्या सुपुत्राला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा मी इथं आलो तेव्हा तटकरे साहेबांना विचारलं तुमच्या वडिलांचं नाव काय, तर त्यांच्याही वडिलांचं नाव दत्तात्रयच आहे. मला दादांना विनंती करायची आहे, दादांना विनंती करायची आहे की जशी राजधानीतल्या माणसाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून तुम्ही घोषणा केली, तशी या शिवजन्मभूमीतल्या माणसाची शिवाजीदादा आढळराव पाटलांची पण घोषणा आजच झाली पाहिजे. या महाराष्ट्रातल्या माणसांना कळू द्या की छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी ही आदरणीय दादांच्या पाठीमागे उभा आहे. कारण खरा स्वाभिमान जर कुणी जपला असेल तर ते आदरणीय अजितदादांनी जपलेला आहे. माझी तेवढी उंची नाही, पण मी आवर्जून मी सातत्याने सांगतो आणि आजही सांगेल, अजित दादा हा सच्चा माणूस आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.